नमस्कार, मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज आयुर्वेदा या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत कमळ खाण्याचे फायदे आणि त्याच्या पानांचे देखील फायदे शरीराला काय काय होतात. कमळ तर सर्वांना माहितीच आहे, सर्वजण बघतात देखील, आवडतही देखील आवडतही सर्वांना, पण त्याच्या शरीराला देखील भरपूर प्रमाणामध्ये फायदे आहेत. प्रत्येक वनस्पती, प्रत्येक झाडपाल्यामध्ये काही ना काही तुम्हाला शरीराला तुमचे आजार बरे करण्यास तुमचे आजार बरे करण्याची ताकद ही निसर्गामध्ये भरपूर आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही घरच्या घरी घरचा वैद्य व्हा, घरगुती उपचार करत राहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, जेणेकरून मी जी माहिती आयुर्वेदिकची पुढे देत राहीन ते तुम्हाला उपयुक्त ठरेल. तर चला तर मग बघूयात कमळ खाण्याचे फायदे. कमळ हे कफनाशक आहे, पित्तनाशक आहे. जर कोणाला खूप दिवसापासून कफ होत असेल तर कमळाची पानं तुम्ही खाल्लं तरी चालतील. आणि पित्त जर कोणाला होत असेल तर उपाशीपोटी ह्याची एक दोन एक दोन पानं खा तुम्हाला खायची आहे. जर का कोणाचा रक्तस्राव होत असेल किंवा ब्लिडिंग जास्त होत असेल, कोण म्हणजे लागल्यानंतर वगैरे काही खरचटला असेल, रक्त थांबत नसेल, तर जास्तीत जास्त तर आपण हळदीचाच उपयोग करतो, पण कमळ देखील तेवढंच उपयुक्त आहे, तुमचं म्हणजे ब्लिडिंग थांबवण्याचं काम करते. तर जास्तीत जास्त तर आपण हळदीचाच उपयोग करतो, पण कमळ देखील तेवढंच उपयुक्त आहे तुमचं रक्तस्राव थांबवण्यासाठी. तर ह्याच्या पानांचा रस किंवा फुलांचा देखील रस तुम्ही काढून जखमेवरती लावू शकता, जेणेकरून तुमची जखम देखील लवकरात लवकर भरून येईल. कमळ खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते, तुमच्या शरीरामधले अनावश्यक घटक असतात ते सर्व काही बाहेर काढून टाकण्यास मदत करते. कमळाची पानं खाल्ल्याने किंवा कमळाचे फुलाच्या पाकळ्या खाल्ल्याने तुम्हाला जर वारंवार ताप येत असेल, व्हायरल फिवर होत असेल वारंवार, तर तेव्हा देखील तुम्ही ह्याचं सेवन करू शकता. फक्त कच्ची पानच खायची आहेत, उकळायची वगैरे काही गरज नाहीये. आहे तसंच फुल आणि पान कच्चं खाल्लं देखील खाल्लं तरी तुम्हाला फायदा फायदेशीर ठरेल. आणि ज्यांना कावीळ झाली असेल, लिव्हर डॅमेज झालं असेल तर म्हणजे होऊ नये म्हणून देखील तुम्ही प्रिकॉशन म्हणून देखील कमळाची पानं फुलं खाऊ शकता. कमळ हे त्वचा रोगांमध्ये देखील अतिशय उपयुक्त आहे. आणि कोणाचा घसा जर वारंवार दुखत असेल, टॉन्सिलायटिस झाला असेल, टॉन्सिल्सच्या गाठी तुम्हाला झाल्या असतील तर तेव्हा देखील तुम्ही कमळाच्या पानांचं सेवन करू शकता. किंवा त्याची पानं आणि फुलं जी काय आहेत ते उकळून तुम्ही पाण्यामध्ये गुळण्या देखील करू शकता. कमळ हे पोटांस पोटासाठी देखील अतिशय उपयुक्त अशी वनस्पती आहे. कमळ हे वजन कंट्रोल ठेवण्यास देखील मदत करते, आपली चयापचय क्रियामध्ये सुधार आणते. कमळ खाल्ल्याने तुम्हाला तुमचे मसल्स देखील स्ट्रॉंग होतात. कमळ हे तुमच्या हार्टसाठी देखील चांगले आहे, हृदयासाठी देखील हेल्दी असं डाएट आहे. तर जिथे कोणाला सगळीकडे तर उपलब्ध होत नाही, पण ज्यांना कोणाला अवेलेबल आहे, ज्यांच्याकडे कोणाकडे आहे, तर प्लीज तुम्ही कमळाचं सेवन नक्की. तर कमळ हे गर्भाशयासाठी देखील चांगलं आहे. महिलांना तर भरपूर ह्याचे फायदे आहेत.
जे काही जे काही गर्भाशयासंबंधित आजार असतील किंवा तुम्हाला जर म्हणजे पेल्विक रिजनमध्ये काही इन्फेक्शन झाले असतील तर तुम्ही कमळाचं सेवन करू शकता आणि त्याच्या पानांचा रस काढून, त्याच्या फुलांचा रस काढून देखील तुम्ही तिथे स्किनवरती अप्लाय करू शकता. कमळ हे ब्लड प्रेशर आणि डायबिटीस देखील नियंत्रित ठेवण्यास मदत करते. आता काही जण म्हणतील की प्रत्येक व्हिडिओमध्ये मी ह्या गोष्टी सांगतेच की वजन कमी करणे किंवा पोटविकार, तर ह्या गोष्टी सर्व काही मी माझ्याकडे एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथामधून मी ह्या सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर असं म्हणजे निसर्गामध्ये अशी भरपूर ताकद आहे की तुम्हाला घरच्या घरी तुम्ही बरे होऊ शकता. तर जर का कोणाला काही अडचण असेल तर प्लीज तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. आणि इमेजेस मी व्हिडिओमध्ये अपलोड करत नाहीये, कारण मला गुगलवरून जर इमेजेस डाउनलोड केले तर मला कॉपीराईट येत आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे काही वनस्पतींची मी नावं सांगते तर त्या वनस्पती तुम्ही गुगलवरती जाऊन सर्च करू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. चला तर भेटूयात अशाच नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.